एका महिलेला एक मुलगा व एक मुलगी होती. मुलाचे नाव संतोष तर मुलीचे नाव सीता होते. नशिबाने संतोषचे रूप चांगले होते आणि सीताचा रंग सावळा होता, परंतु गुण मात्र खूप चांगले होते. ते सर्वांसोबत मिळून मिसळून राहायचे. आईचे दोन्ही मुलांवर खूप प्रेम होते. एकदा संतोष आरशाच्या समोर उभा राहून गर्वाने आपल्या सीताला म्हणाला, ताई ग, मी बघ किती सुंदर आहे, नाहीतर तू बघ. संतोषचे हे बोलणे सीताच्या मनाला लागले. तिला खूप वाईट वाटले व ती आपल्या आईकडे गेली व संतोषची तक्रार केली. यावर आईने दोघांनाही बोलावले, प्रेमाने समजूत काढली. आई पहिल्यांदा संतोषला म्हणाली, अरे बाळा, नुसते रूप काय कामाचे? नुसत्या रूपाला या जगात किंमत कोणीही देत नाही. तेव्हा तू जसा दिसायला सुंदर आहेस तसा गुणानेही सीतासारखा सुंदर हो. त्यानंतर आई आपल्या सीताला म्हणाली, हे बघ बाळा, तू गुणी तर आहेसच, देवाने तुला रूप दिले नाही म्हणून वाईट वाटू नकोस. छान नीटनेटके राहा, सर्वांशी इतकी चांगली वाग की तुझ्या रूपाकडे कोणाचेच लक्ष जाणार नाही. तात्पर्य, वाणाबरोबर गुण पण असणे महत्त्वाचे असते.